नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत असं सदैव प्रार्थना करते मी सर्व देवांपाशी की तुम्ही सगळं चांगलेच राहा. आज स्वयंपाकामध्ये बघा बनवले आपण इकडं पत्ताकोबीची भाजी. पत्ताकोबी इकडं आणले मिट्टूच्या पप्पांनी गुलाबजामुन त्यांच्या मित्रांनी पाठविले. हे काय आज वरण बनवलंय. राधा कानाला देऊ आपण वरण भात. वरण थोडं पातळच झालंय पण चांगलं लागतंय भातासोबत, ते खातेत थोडं. कोको नाही, कोकोला नाही खात, कोकोला नुसता भातच द्यावा लागते. इकडं बनवला आपण असा भात. इकडं बनवल्यात पिल्लूनी पोळ्या. इकडं आहे लोणचं. मी आज पहिले ह्याचा व्हिडिओ कशामुळे घेतलाय, कारण की माझं ते कढईन तेच येते म्हणून त्याच्यासाठी घेतलाय मी. तुम्ही बघू शकता तिकडं झालेली आहे आपली पूजा, स्वामींची पूजा झाली, लक्ष्मीची. मोराचे पिसं बघा माझ्या माहेरी खूप येते ते. आमच्या भिंत भिंतीचे खूप पोपडे निघलेले आहेत. कशी झाली रांगोळी. फुलं जास्त आले होते आज गोकर्णीला, तुम्ही बघू शकता. आज देवाला निवद दाखवलाय, भात गरम म्हणजे दाखवते मी भात साखरेचा निवद. अशी झाली पूजा. देव काय होते माहिती का, आपण किती बी जरी हे केलं तरी ते पितांबरी लावली तरी पण ते काळेच पडते. तर अशी झाली माझी इकडं पूजा, तुम्ही बघू शकता. चला आता आपण देऊ कोकोला भात. आज आमच्या दीदीचं दुखायले, तिच्यासाठी नारळ पाणी आणलं होतं. मला काही राधा काना या खाली भात आणलाय तुम्हाला. चला बघा कशी गुरगुर करते ते. का ग तशी गुरगुर करते मला? हां का ग, बघा कशी गुरगुर करायली, किती राग आलाय उगाचच खाऊन पिऊन. मिट्टूचे पप्पा म्हणते रोज तू मलाच जेवायला वाढतीस, तुझी यूट्यूब फॅमिली म्हणेन की पप्पाच जेवतेत, मम्मी का नाही जेवत? मम्मी पण जेवती पण मागून जेवते मी, पहिले त्यांना जेवायला देते. चल मिट्टू काना, हे बघा कानाचं बघा कसं रुसून बसला इकडे. हे बघा उगाचच राग येते दोघांना पण. ते म्हणतात पिल्लूच का पोळ्या करती रोज म्हणतात तुम्ही, कारण की माझ्या मानाच्या ऑपरेशनमुळं मणके टाकलेले चार, त्याच्यामुळे मला काय पीठ थोडं मळता येत नाही एवढं, म्हणून आमची पिल्लूबाई पोळ्या करते. चला तर कोकोला भात देऊ. ये की काना खाली, हे नाही हे नाही पाहिजे तुला भात, हे आपल्याला त्यांना द्यायचंय, कोकोला द्यायचं आपल्या.
तरी पण मी सगळं काम करते आता. दीड वर्ष झालं माझं ऑपरेशन झालेलं, मी सगळं काम करते आता. फक्त पोळ्या ते असं मान वाकवता येत नाही त्याच्यामुळं. चल कोको ये खाली. कोकोला खूप भात आवडते आमच्या. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांचं, धन्यवाद यूट्यूब फॅमिलीचं. व्हिडिओमध्ये अंधार येते काय दिसत नाही.